बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. कोरटकर तेलंगणामध्ये Congress नेत्याकडे लपून बसला होता. भाजप नेते परिणय फुकेंनी हा गंभीर आरोप केलाय. कोरटकरला वाचवण्याचं काम Congress नंच केलं असल्याचं भाजप नेते परिणय फुके यांनी म्हटलंय. त्यामुळे प्रशांत कोरटकरला काल तेलंगणामधून अटक करण्यात आली, मात्र तोपर्यंत प्रशांत कोरटकर हा फरार होता, लपून बसला होता आणि याच संदर्भात आता राजकीय वर्तुळातून देखील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सध्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. तर कोरटकर तेलंगणामध्ये Congress नेत्याकडे लपून बसला असल्याचा मोठा आरोप सध्या भाजप नेते परिणय फुके यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. तर कोरटकर हा तेलंगणामध्ये Congress नेत्याकडे लपून बसला होता, कोरटकरला वाचवण्याचं काम हे Congress नंच केलं असल्याचा आरोप परिणय फुके यांनी केलाय.
कोरटकर सारखे ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर किंवा त्यांच्यावर काही जर या प्रकारचं वक्तव्य केलं आहे तर निश्चितच नुसतं कोल्हापूरची नाही, संपूर्ण महाराष्ट्राची हीच भावना आहे की या सगळ्या कोरटकर किंवा सोलापूरकर यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्या भावना आहेत, लोक आपला राग व्यक्त करतात आहे. मला वाटतं माझ्याही मनात तीच भावना आहे आणि मला असं वाटतं की आता ते तिथचं काय सिच्युएशन आहे, पोलीस विभाग त्याला कसं हाताळतं ते मला वाटतं जे होणार ते चांगलंच होणार.
तर प्रशांत कोरटकर याला तेलंगणामध्ये Congress नेत्याकडेच लपून बसला होता असा मोठा आरोप भाजप नेते परिणय फुके यांनी केलाय. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सोबत नेते अतुल लोंढे जोडले गेलेत. अतुलजी, भाजप नेते परिणय फुके यांनी मोठा आरोप केलाय की प्रशांत कोरटकर तेलंगणामध्ये Congress नेत्याकडे लपून बसला होता, काय प्रतिक्रिया द्याल?
असं आहे की पुरावा द्यायचा आणि अटक करायची. छत्रपती शिवरायांच्या विरोधामध्ये कोणीही असेल, पक्षाचा असला तरी तो आम्हाला मान्य नाही. पण मला एक गोष्ट सांगा, Devendra Fadnavis आंच्या गुडबुकमध्ये येण्यासाठी मूळ विषयाला बगल देण्याचा का प्रयत्न आहे? सगळे फोटो हे कोरटकरांचे BJP च्या नेत्यांसोबत आहे. मग गडकरींपासून तर नरेंद्र मोदींपर्यंत, अमित शहाजीपर्यंत, नड्डाजीपर्यंत, Devendra Fadnavis आंपर्यंत त्यांच्या ती जवळीक, ईडीची जप्त केलेली गाडी त्याच्याकडे, आणि लपला कुठं होत्या म्हणे तर Congress च्या नेत्याकडे. बघा किती म्हणजे डोकं तरी वापरलं पाहिजे ऍटलिस्ट. परवा रात्री तो होता म्हणतात चंद्रपूरच्या हॉटेलमध्ये, तिथे कोल्हापूरच्या पोलिसांनी छापा टाकला, तो तिथून निघून गेला. परवा रात्री निघाला, दुसऱ्या दिवशी सकाळी 11-12 वाजता त्याला अटक झाली. आणि तो लपला कुठे होता तर Congress नेत्याच्या घरी. काही डोकं तर वापरायचं ना आरोप करायच्या पहिले. म्हणजे काहीतरी कुठेतरी आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी किंवा विषयाला बगल देण्यासाठी एक मंत्री राहिलेला व्यक्ती आता आमदार असलेला व्यक्ती असं काहीतरी बिंडोक सारखं बोलत असेल आणि त्याच्यावर आपण कार्यक्रम चालवायचे, तुम्ही बघा बा कितपत योग्य आहे.
नक्कीच अतुलजी, मात्र
क्रोनॉलॉजी बघा ना, क्रोनॉलॉजी बघा ना, क्रोनॉलॉजी बघा. अशी पण एक चर्चा आहे की माजी डीजीपी यांच्या रिसॉर्टमध्ये होता तो लपलेला. आम्ही बोललो का? आमच्याजवळ पुरावा नाही आहे. पण जेव्हा जबाबदार व्यक्ती आपण एखाद्या पदावर असतो त्यावेळेस आपण पुराव्यानिशी बोललं पाहिजे, नाव दिलं पाहिजे. तुमचंही सरकार, तुमची सत्ता, तुमची पोलीस, नाव द्यायचं, अटक करून घ्यायची. कसं सहन करणार आपण छत्रपती शिवरायांच्या विरोधात काही? कोणी असो.
निश्चित अतुलजी, मात्र आता अशा पद्धतीनं आता सत्ताधाऱ्यांकडून देखील Congress वरती, विरोधकांवरती टीका केली जाते. धन्यवाद आपण या संदर्भात दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर प्रशांत कोरटकरला Congress नंच लपवलं होतं असा आरोप आता भाजप नेते परिणय फुके यांनी केलेला आहे. त्यामुळे Congress कोरटकरला वाचवण्याचं काम Congress नंच केलं असल्याचा आरोप परिणय फुके यांनी केलाय. तर यावरती आता सत्ताधाऱ्यांनी आपल्या जबाबदार पदावर असलेल्या नेत्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य करणं चुकीचं असल्याचं Congress प्रवक्ते अतुल लोंढे यांनी Jai Maharashtra सोबत बोलताना ही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकरला काल तेलंगणामधून अटक करण्यात आली आणि त्यानंतर आज अगदी थोड्याच वेळात प्रशांत कोरटकरला सत्र न्यायालयात देखील हजर केलं जाईल. मात्र त्यापूर्वी आता या संपूर्ण प्रकरणावरती राजकीय प्रतिक्रिया येण्यास देखील सुरुवात झाली आहे.
मी तुम्हाला मागे सांगितलं, कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते Congress च्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न Congress च करत होती हे स्पष्ट झालेलं आहे.